नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. सरकारने 12 तासात दिले मोठे गिफ्ट, कर्मचाऱ्यांसह इतरांना सुद्धा मिळणार मोठे फायदे. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. देशात लोकसभा निवडणुकीला फारसा वेळ उरलेला नाही आणि त्यामुळे आता केंद्रातील मोदी सरकार जनतेसाठी एकामागाहून एक मोठ्या घोषणा करत आहे. त्यामुळे आता अलीकडेच मोदी सरकारने अशा अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत ज्या लोकांसाठी खूप आता फायदेशीर ठरणार आहेत. घोषणेबद्दल बोलताना महागाई भत्ता, निवासी भत्ता आणि लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचा ग्रॅज्युटी यासोबतच PM Ujjwala योजनेचा कालावधी वाढवणे तसेच पिकावरील MSPमध्ये वाढ करणे अशा अनेक घोषणा सरकारने केलेल्या आहेत. होळी आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी भेटवस्तूबाबत सरकारने दिलेल्या प्रत्येक निर्णयाचा तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सरकारने लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणले आहे. गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव DA मिळणार असून आता पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. मोफत गॅस कनेक्शन आणि सिलेंडरसाठी चालवणारी उज्ज्वला योजना आता 31 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असल्याचे सरकारने म्हटले आहे. सरकारने असेही म्हटले आहे की पुढील एका वर्षात लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 300 रुपये अनुदानासह 12 LPG सिलेंडरही आता मिळणार आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटीच्या मर्यादेबाबत सुद्धा आता मोठा निर्णय घेण्यात आलेला असून केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटीची मर्यादा आता 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये होणार आहे. या वाढीसह महागाई भत्ता मूळ पगाराच्या 50% होईल आणि सध्या ग्रॅज्युटीची कमाल मर्यादा ही 20 लाख रुपये आहे. सरकारच्या या घोषणेमुळे आता महागाई भत्त्यात केवळ 4% वाढ झाल्यामुळे सरकारी तिजोरीवर वार्षिक 12,868.72 कोटी रुपयांचा आता बोजा पडणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.